नमस्कार. 2 दिवसांपूर्वी नगरपरिषदेच्या प्रीतीसंगम बागेमध्ये घोणस या अत्यंत विषारी अशा सापाच्या पिल्लांची म्हणजे ते सापडलेले होते. जवळपास अंदाजे 12 ते 13 पिल्लं इथं आपल्याला सापडले होते. अत्यंत विषारी जातीच्या असल्यामुळे जे नागरिक सकाळी मॉर्निंग वॉकला किंवा संध्याकाळी इव्हिनिंग वॉकला जे त्यांच्या लहान मुलांसोबत इथे येतात, तर त्यांनी इथे काळजी घेण्याची गरज आहे. नगर परिषदेमार्फत सदरचा भाग जो आहे, सध्या ही बाग बंद करण्यात आलेली आहे व उपरोक्त ठिकाणी नगर परिषदेमार्फत तसेच सर्पमित्रांच्या साहाय्याने आणखीन काही पिल्लं आहेत का याचा शोध मोहीम घेण्यात येत आहे. तसेच नगर परिषदेमार्फत इथे JCB व पोकलँड लावून जो काही भाग इथे थोडासा ज्याच्यामध्ये सापांना थांबण्यासाठी किंवा साप जिथं राहू शकतात अशी जी ठिकाणं आहेत, तर ती स्वच्छ आणि व्यवस्थित करून घेण्याचं कामकाज सुरू करण्यात आलेलं आहे. बुरुजाच्या साईडला जी जागा आहे, मातीचे जे ढीग आहेत, तर तेही मोकळे करून घेण्यासंदर्भात नगर परिषदेने पोकलँड आणि JCBच्या माध्यमातून कामकाज सुरू करण्यात आलेलं आहे. तरी सर्व कराडवासियांना नगर परिषदेमार्फत आवाहन करण्यात येते की त्यांनी काही दिवस ही जी बाग बंद राहणार आहे, तर त्याच्यामध्ये प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं त्यांनी पालन करावं, जेणेकरून सर्पदंश होणार नाही व जीवितास कोणाच्याही धोका पोहोचणार नाही. नगर परिषदेमार्फत वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचनांचं नागरिकांनी पालन करावं असं आवाहन करण्यात येतं.
प्रीती
ठोका.
काय म्हटलं?
हां, ठोका जरा नगरपालिकेने जरा हे केलं पाहिजे.
काल प्रीतीसंगम बागेच्या समोर जे आपले खाऊचे गाडे आहेत त्या ठिकाणी एक महिला इथं पर्यटन करायला आल्या असताना, खात असताना तिच्या पायावरती एक सर्प दंश झालेली बातमी कळली आणि ती कळाल्यामुळे या ठिकाणी पाहणीसाठी आम्ही आलो. आल्यानंतर बघितलं तर गेले कित्येक दिवस किंवा कित्येक महिने असं झालंय की पालिका प्रशासनाचं बागेकडे दुर्लक्ष आहे असं आम्हाला असं वाटतंय. ज्या पद्धतीने लक्ष देऊन त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे होती त्या पद्धतीने घेतलेली नाही. तर मला असं म्हणायचं आहे की आता देर सही दुरुस्त सही, पालिका प्रशासनाने योग्य ते उपाय उचललेले आहेत, पण त्याला सहकार्य करणं सुद्धा नागरिकांचं काम आहे. तर नागरिकांनी त्यांना मदत करावी आणि सहकार्य करावं. त्याचबरोबर या ठिकाणी जे व्यायामाला फिरायला येणारी लोकं आहेत त्यांनी थोडे दिवस काळजी घेऊन पायामध्ये शूज घालावेत एवढी मी अपेक्षा करते आणि सर्वांना लवकरात लवकर प्रीतीसंगम बाग ही फिरण्यासाठी ओपन होईल अशी अपेक्षा करते.
दिवसापासून प्रीतीसंगम उद्यान तसंच नदीकाठी बऱ्याच ठिकाणी घोणस या जातीच्या सर्पाचा वावर दिसतोय. तर त्यासाठी नगरपालिका प्रशासनानं ही बाग काही काळासाठी बंद ठेवलेली आहे. आणि जे सर्प आहेत, म्हणजे ती सर्प जी घोणस जाती सर्प आहे ती व्यायलेली आहे. त्याच्यापासून किती सर्प उत्पत्ती झालेत ह्याचा अंदाज नाही आहे. पण साधारणतः जे सर्पमित्र सांगतात की 18 ते 63 इतपत ती उत्पत्ती असते. आत्तापर्यंत 14 सर्पाचे जे पिल्ले आहेत ते सापडलेले आहेत आणि ते हुडकण्याचं कामसुद्धा सर्पमित्र करतायत. आणि नगर परिषदसुद्धा या भागातलं जे गवत आहे ते सगळं काढते. आता तुम्ही पाहत असाल तर ते वरच्या बाजूसुद्धा पूर्ण गवत काढण्यासाठी सकाळीच मी शिवंना पोकल्यांची तरतूद करण्यासाठी सांगितलं. त्यांनी लगेचच एक लहान पोकल्यान जो तिथं बसेल तो त्याच्यावर हे केलेले आहे तरतूद. बाकी गवत काढण्यासुद्धा काम चालू आहे आणि लवकरच हे जे काही पिल्ले अजून असतील ते हुडकण्याचं काम सर्पमित्र करतील आणि नागरिकांना सुरक्षित अशी बाग थोड्याच दिवसात उपलब्ध होईल.
जाती साप आहे आणि तो अनेक पिलांना जन्म देतो. असं सांगताना त्या 2 दिवसामध्ये सलग जवळजवळ 8-10 पिले सापडली. तर असे असताना जनजागृती करण्याचा प्रयत्न त्यांच्या वतीने झाला आणि आज प्रशासनाच्या वतीने गेल्या 2-3 दिवसापूर्वी सुद्धा आणि आज सुद्धा प्रशासनाच्या वतीनं सर्प मित्रांची टीम इथे शोध मोहीम राबवली. परंतु ऐकण्यात असं आलं की खूप पंताच्या कोटाच्या बाजूला सुद्धा 1-2 घोणस जातीचे सापाची पिल्लं सापडली. तिथं सुद्धा एका लहान मुलीला धोका निर्माण झालेला होता. तर आज सकाळपासून गेतून पंताच्या कोटाच्या बाजूला जे मोठे उतार आहे तिकडे दगडी पिचिंग केलेलं आहे, तिथे झाडी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. तर ती झाडी काढून घेण्यात यावी आणि तो परिसर खुला करण्यात यावा. काय झाडी वाढल्यामुळे सरपटणारे प्राणी यांना तिथं जागा लपण्यास होत आहे. तर नगरपालिकेने तो परिसरसुद्धा साफसफाई करून घ्यावी आणि पालिकेच्या प्रशासनानं 12ही महिने इथं सुरक्षा रक्षक नेमावे, नागरिकांना सूचना देण्यासाठी बोर्ड लावावे, एवढीच नम्र विनंती करतो.